हे जे एकमेकाचा बाप काढतात भाजपचे लोक, ही सुरुवात कोणी केली? तर नारायण राणे यांच्या मुलानं केली. त्याला अभय दिलं फडणवीसांनी आणि त्यानंतर ही घाण वाढत गेली. पडळकर असतील, एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण आता आमदार आहोत, ठीक आहे, आपल्याकडून एखादा चुकीचा शब्द जातो, आमच्याकडूनही जातो, पण आम्ही कोणाचा बाप नाही काढला, बापाचं कर्तृत्व नाही काढलं. राजाराम बापू पाटील सहकार महर्षी, मोठे नेते या राज्याचे, ज्यांनी या Maharashtra तल्या सहकार क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे, ज्यांचा स्वातंत्र्य चळवळीशी खूप निकटचा संबंध आला, त्यांच्याविषयी कोणी बोलावं आणि कोणत्या भाषेत बोलावं हे जर भारतीय जनता पक्षामधला लोकांना कळत नसेल तर त्यांनी Maharashtra च्या संस्कृतीला काळीमा लावला असं मला म्हणावं लागेल. तुम्ही शरद पवारांविषयी चुकीचं बोलता बारामतीत जाऊन, आणि ठराविक माणसं फडणवीसांनी नेमलेली आहेत त्यासाठी. ही फडणवीसांची टीम आहे, ही टीम फडणवीस आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? ही टीम फडणवीस आहे आणि फडणवीस ज्या संस्कार आणि संस्कृतीच्या गोष्टी करतात तर त्यांच्या टीममधल्या या माणसांना त्यांनी आधी शाळा घ्यावी त्यांची. कोणाविषयी बोलताय तुम्ही? माननीय उद्धव साहेबांविषयी बोलताय, तुम्ही अन्य इतरां नेत्यांविषयी बोलताय, तुम्ही पवार साहेबांविषयी बोलताय, तुम्ही अजित पवारांवर बोलताय. टीका करा ना, कठोर शब्दात टीका करा, पण ह्या सगळ्या लोकांना विधानसभेत मारामाऱ्या करतात विधानसभेत हे लोक, फक्त बंदुका काढायच्या बाकी होत्या या माणसांना, आणि परत हे गुंडासारखे फिरतात आणि फडणवीस बरोबर चहा पितात मुख्यमंत्र्याबरोबर, आणि समज दिली म्हणतात. आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी या व्यक्तीला 12 ते 13 वेळा समज दिली असं वृत्त मी वाचलं. 12 ते 13 वेळा समज देऊन जर माणूस ऐकत नसेल याचा अर्थ तुमचा त्याला पाठिंबा आहे बोलण्यास, आणि तुमचा जयंतरावांवरती राग यासाठी आहे, जयंतराव तुमच्या पक्षात यायला तयार नाही, जयंतराव त्यांच्या पक्षात जायला तयार नाहीत, इतका दबाव आणून सुद्धा, त्याच्यामुळे हा त्यांचा बाप काढण्याचा उद्योग. आधी राजाराम बापू पाटलांचं कार्य समजून घ्या आणि मग यांच्या बापजाद्याने काय केलं यांच्या पक्षात ते कळेल. जे स्वातंत्र्य चळवळीपासून पळून गेले हे स्वातंत्र्य चळवळीतल्या कार्यकर्त्यांना असं अपमानास्पद बोलतात, लाजा वाटत नाही का या लोकांना? सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये ही जी पिढी होती, किसन वीर, राजाराम बापू पाटील, वसंतदादा पाटील, लाड गुरुजी यांनी किती मोठं काम करून ठेवलं आहे. नाना पाटील, क्रांतिसिंह यांच्या बापजाद्यांनी केलंय का कधी स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधी भाग घेतलाय का? हे दाखवा की बाबा भाजपा किंवा संघाच्या पूर्वजांनी अशा कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे की आम्ही घेतला नाही म्हणून ज्याने घेतला त्यांच्याविषयी राग काय? चला, धन्यवाद.